चला, चार धाम करायला आम्ही निघालेलो आहोत. कुंभमेळा, अयोध्या.
आणि काशी. आता चालता चालता उत्तर प्रदेशमधला आपल्याला हा रोड एवढं स्वच्छता आणि एवढं छान दिसत होता. त्याच्यानंतर का आम्ही पोहोचलो अयोध्याच्या जवळपास. आता तिथे आम्हाला का बनवायचं होतं जेवण. आता आतमध्ये आम्हाला जाऊन नुसतं हॉटेल बुक केली होती, पण घरचे लोक बोलले की आम्हाला बाहेरचं खात नाही, खायचं नाही, कारण आमच्याबरोबर म्हातारे सासू सासरे होते, त्यांना बाहेरचं खाऊ घालायचं नव्हतं. मग काय आम्ही रस्त्यावर थांबवलं गाडी. तिथे गाव होतं छोटंसं आणि त्या गावाच्या समोर एक मंदिर होतं रोड रोडवरच. तिथे आम्ही बनवलं एकदम झुणका आणि चपात्या. आता घाईघाई झाली होती, त्याच्यामुळं अंधार झाला होता, म्हणून आम्ही काय केलं की झुणका आणि चपात्याच खायचं म्हणून. रात्रीचं जेवण तर आम्ही बाहेर केलं. त्याच्यानंतर सकाळी आम्हाला निघायचं होतं पुसदला. आता पुसदला आम्हाला वाटलं की आम्ही दुपारपर्यंत घरी पोहोचू, पण आम्हाला वेळ होणार होता. मुलं बोलले की चला आपल्याला वेळ होणार आहे, त्याच्या आधी आपण इथे काहीतरी बनवू. आता रस्त्याला आम्ही भरपूर रस्त्यामध्ये असं पाहत होतो की कुठे आपल्याला जागा भेटते का खायला, असं बनवायला, कारण कुठे बी आपल्याला बनवायला चांगलं नाही वाटत. मग काय आम्ही पेट्रोल पंपच्या जवळ आलो आणि तिथे बाजूला गुरुद्वारा होतो. सकाळी आम्ही ती आमची गाडी तिथे थांबवली आणि मी गुरुद्वारामध्ये जाऊन ब्रश वगैरे केलो आणि गिलास भरून आम्ही चहा बिस्किट खाऊन घेतलो. त्याच्यानंतर मुलं बोलले की आता थांबलेलो आहोत, मसाला भात बनवा. मग काय आम्ही तिथे पेट्रोल पंपच्या दादाला विचारलं की इथे गॅस चालते का? तो बोलले की हो, साईडला तुम्ही गॅस चालू शकता, पण चूल नाही मांडू शकत. मग काय इथे जाऊबाई आणि माझी मोठी बहीण इथे खिचे मसाला भाताची तयारी केली होती. आता त्यांनी मसाला भात केले म्हटल्यावर चला आपल्याला थोडंसं काम करायलाच पाहिजे, ना तर लोक बोलेल की काय तुम्ही रिकामी बसूनच खाता का. मग काय इथे सगळे पंगत बसली आमची आणि मी त्यांना वाढत होतो. आता वाढता वाढता ते लोक बोलत होते की याला मोकळं पण कर, कारण तुम्ही एका जागेवर टाकतेस ते गरम गरम आहे. मग काय परत वापस येऊन त्यांचं सगळ्याचं पातळवरचं जे मसाला भात आहे त्यांना मोकळं करून दिलं. आणि बाजूला बसली होती माझी चिल्लर पार्टी. आता चिल्लर पार्टीचं फेवरेट आहे मसाला भात. सगळं ते आम्ही इकडे मोठ्या माणसाला वाढत होतो, ते आमच्याकडे बघत होतो की आम्हाला आधी का तुम्ही देत नाही. आम्ही म्हटलं बाबा यांना थोडं थोडं देते, बाकीचं तुम्हाला भगोना आणि ते आम्ही घेतलेलं होते पतीला तुमच्या समोरच ठेवणार आहोत, तुम्हाला जेवढं लागते तेवढं तुम्ही खाऊन घ्या. सासरा पण होता आणि ड्रायव्हर भाऊला पण आमच्या संगतीला दोन तीन टाईम जेवण आमच्याबरोबरच होतं आणि तो खूप तारीफ करत होता की तुम्ही जेवण खूप फास्ट बनवता आणि खूप छान जेवणामध्ये चव आहे. हॉटेलमध्ये खायापेक्षा हे चांगली गोष्ट आहे, तुमची एक पिकनिकच झालेली आहे मला असं वाटते. माझ्यासमोर माझ्याबरोबर भरपूर लोक आले असे, पण कधी अशी रस्त्याला पिकनिक नाही केली. तुमच्याबरोबर आम्हाला पण खूप छान वाटलं, आनंद वाटला. त्यानंतर काय खाऊ पिऊन असं मोकळे बसलो होतो आणि हा वातावरण एवढा छान आहे आणि एकदम समृद्धी रोड आहे. त्याच्यानंतर आम्ही घरी पोहोचलो. आता घरी गेल्या गेल्या टेरेसवर गेली की मला इथे बैलगाडीचं मस्त दिसलं, म्हटलं चला याला आपण व्हिडिओ शूट करून घेऊ. आता तर आपल्या गाड्या तर पेट्रोल पंपवर चालतात, पण हे बैलगाडी आपलं चारा दिलं, दोन क दोन तीन घास चारा दिलं की त्यांचं पोट भरून जातो. आणि तो दादा आमच्या शेतातून घेऊन घेत जात होता जात होता तर मी म्हटलं चला व्हिडिओ शूट करून घेऊ आणि एवढं छान वाटत होता. त्याच्यानंतर काय ते आम्हाला घालायचं होतं मावंजा. आता चार धाम करून आल्या आणि मावंजा नाही घातलं तर असं होऊ नाही शकत, कारण सासू सासरे बोलले की आपण चार देव करून आलो तर आपल्याला चार लोकांच्या तोंडामध्ये घास टाकायला पाहिजे. मग काय आम्ही सकाळी उठलो, मोठी जाऊबाई उठली आणि आंघोळ पाणी केल्याच्या नंतर ती एकदम जाऊन चुलीपाशी बसली. मग तिला बनवायचं होते ते वरण भात भाजी चपाती आणि बुंदी आम्ही बाहेरून रेडीमेड मागवलं होतं, एकदम फ्रेश बुंदी. जाऊबाई बोलली मी पालक टाकून डाळ वरण बनवते आणि ती खूप छान वरण बनवते. तिनं कांदा खोबरा चुलीमध्ये भाजून घेतला आणि खलबत्त्यामध्ये वाटून घेतला आणि मस्त तेलामध्ये तडका दिला आणि तेल एकदम छान टाकून दिलं आणि मसाला आपलं करपूस भाजून दिला आणि त्याच्यानंतर तिनं पालक सोडून दिलं आणि मी बघतच होते. आणि तुम्हाला वा वाटतच असेल आम्ही शेतामध्ये राहतो आणि आजूबाजूला किती छान लोकेशन आहे. हे लोकेशन तुम्हाला किती जास्त पैसे दिले तरी तुम्हाला हा लोकेशन भेटत नाही. खरंच गावाची मजा वेगळीच असते. मग काय तिनं अजून खोबरं भाजून ठेवली होती डब्बा भरून, ते पण टाकून दिलं, कारण पन्नास माणसाचं जेवण आहे म्हटल्यावर थोडंसं मसाला आपल्याला जास्त टाकावं लागते. दुसरी जाऊबाई थोडीशी मदत करत होती, कारण एकट्या माणसाला हे सगळं होत नाही. आम्ही पण होतो आजूबाजूला, पण आता ती चुलीवर होती आणि मग ती डाळ खूप शिजलेली होती आणि ती डाळ दुसरी जाऊबाई ती तिला मदत करत होती. आणि बाजूला प बघतच असेल तुम्ही बोकडे वगैरे मस्त म्याव म्याव करत आहे, म्हणजे जे चारा वगैरे पडून असतात जे आपण फेकत राहतो ते खात राहतात. जसं आम्ही आंब्याचे छिलके, केळीचे छिलके पोरं फेकत राहतात ते खात राहतात, कारण आम्ही शेतामध्ये राहतो. मग काय जाऊबाईने छान डाळ तडका दिली आणि त्याला फेटत होती. आता त्याच्या खाली तिनं जाळं खूप जास्त टाकत होती, कारण ती बोलत होती की खूप जास्त उकळली आपली डाळ ख तर त्या डाळीला खूप चांगली चव येते. काय दहा पंधरा मिनटं डाळीला उकळी घेतली आणि त्याच्यानंतर आम्ही बाजूला भाताचं पतीला पण ठेवलं होतं. भात पण आम्हाला भरपूर लावायचं होतं पन्नास माणसाला पुरायसारखं. आणि गावामध्ये होतं लग्न आणि बोकड्याची पूजा होती, तर आम्हाला असं वाटत होतं की लोकं येणार नाही काय की, पण भरपूर लोक आले खायला. मग काय दोघी जाऊबाई बोलली की चला पीठ मळून घेऊ आणि शेजारच्या बायाला बोलून घेऊ. आपण पीठ मळून ठेवलं की शेजारच्या बाया येऊन चपात्या करून घेतात, कारण सगळ्याला आम्ही चूलबंद आवताना दिलं होतं गावामध्ये. मग काय ते लोक आता लग्नाला आणि बोकड्याच्या पूजामध्ये गेले तर मग काय ते आलेच नाही. मग काय दोन जावा लाटत बसली आणि दोन जावा भाजत बसली. आता मी म्हटलं मी कुठे बसू, चला मला पण एक चूल मांडून द्या. मग काय चार वीट ठेवली आणि त्याच्यावर तवा ठेवून दिला आणि एवढे छान वाऱ्यामध्ये चपात्या भाजत होते खूप छान. आणि दोन जावा लाटत होते, आम्ही दोघी भाजत होतो. म्हणून आम्ही असे पन्नास शंभर.